गेल्या काही दिवसांपासून सोलापूर शहर जिल्ह्यात अतिवृष्टी सुरू आहे. उजनी आणि भीमा नदीत आणि सीना धरणातून मोठ्या प्रमाणामध्ये पाणी सोडण्यात आल्याने शहर जिल्ह्यात महापुराची परिस्थिती निर्माण झाली आहे. उजनी आणि सीना धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे अनेक गावे पुराच्या पाण्यात सापडली आहेत. शेकडो एकर शेतीचे नुकसान झाले आहे. अनेक घरांमध्ये पाणी शिरले आहे. अनेक घरांची पडझड झाल्याने कुटुंबे रस्त्यावर आली आहेत. ही गंभीर परिस्थिती सोलापूर शहर जिल्ह्यात निर्माण झाली आहे. या नैसर्गिक आपत्तीत लोकांचा मृत्यू देखील झाला. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून अतिवृष्टीमुळे प्रभाग क्रमांक बावीस मधील यतीमखाना, रामवाडी, लिमयवाडी, धोंडीबा वस्ती, गैबीपीरनगर, विजापूर नाका, भीमनगर, कारगिल वस्ती या परिसरात मोठ्या स्वरूपात मैला मिश्रित पाणी नागरिकांच्या घरात शिरले असून या परिसरात पावसाळी गटारी नसल्याने पाण्याचा निचरा देखील व्यवस्थित होत नाही. या भागात मोठ्या स्वरूपात मैला मिश्रित पाणी साचल्याने येथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. प्रभाग बावीस मधील यतीमखाना येथे पावसाळी गटारीचे पाणी पाईपलाईन नवीन टाकणे, धोंडीबा वस्ती येथील नाल्याचे पडदी बांधणे या कामांसाठी आपणाकडून निधी मिळावा, तसेच तात्काळ या परिसरातील पंचनामे करून प्रशासनाकडून जास्तीत जास्त मदत मिळावी आणि यापुढील काळात अशी परिस्थिती उद्भवणार नाही याची काळजी घेण्यासाठी प्रशासनाला सूचना कराव्यात, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी बुधवारी पुणा नाका येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली. याप्रसंगी माजी नगरसेवक आनंद चंदन शिवे, माजी नगरसेवक गणेश पुजारी, राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष निलेश कांबळे, शहर सरचिटणीस अभिजित कदम, शहर संघटक माणिक कांबळे, वसंत कांबळे, आनंद गाडेकर यांची उपस्थिती होती. यावेळी प्रभाग क्रमांक बावीस मधील झालेल्या नुकसानीच्या संदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संबंधित आपत्कालीन व्यवस्थापन अधिकाऱ्यांना भ्रमणध्वनी संपर्क करून तात्काळ परिसरातील समस्यांचे निराकरण करण्याच्या सूचना केल्या. तसेच काही दिवसांपूर्वी रिक्षाचालक तसेच सतीश शिंदे हे बाळे पुलावरून वाहून गेले, त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी अशी मागणी देखील यावेळी किसन जाधव आणि आनंद चंदनशिवे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली. याप्रसंगी बुधवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त भागांची पाहणी केली. अजित पवार थेट शेतात उतरले आणि शेतकऱ्यांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी प्रशासनाला झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून मदत द्यावी, मदत मिळण्यासाठी कुठलीही दिरंगाई प्रशासनाकडून होऊ नये अशा कडक शब्दात त्यांनी सूचना दिल्या.